शेतकरी मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अल्ताफ शेठ यांची गाडी आलेली मित्रांनो बाजारामध्ये. एक नंबर क्वालिटीचे गोरे त्यांनी आणलेले आहेत बाजारामध्ये. पाहू शकता आपण गोऱ्यांची क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर गोरे आहेत. हे पहा, पूर्ण गाडीमध्ये लोड. अल्ताफ शेठ यांनी एक नंबर गोरे आणलेले आहेत. अल्ताफ शेठ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायचे असेल गोरे तर नक्की खरेदी करा. क्वालिटीची बात गोरे आहेत मित्रांनो, आज एक नंबर गोरे आहेत. गोऱ्यांची क्वालिटी पहा आपण, निकूब वासर आहेत 12-12 महिन्याचे. हे पहा मित्रांनो, एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा गोऱ्यांची. कमीत कमी मित्रांनो त्यांनी 5-7 गोरे आणलेले आहेत, 4 आणि 6 गोरे आणलेले आहेत एका गाडीमध्ये. गोऱ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एकदम निकूब वासर आहेत, 12-12 महिन्याचे आहेत. इकडे एक मोठा आहे बैल आहे, बाकी 3 वासर आहेत आणि बाकी इकडे 2 खाली उतरले. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, आता 2 उरलेले आहेत मित्रांनो, 3 आहेत अजून गाडीमध्ये. हे पहा, एक नंबर क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. ज्या शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर अल्ताफ शेठ यांच्याशी संपर्क साधा. हे पहा, क्वालिटी पहा गोऱ्यांची. आता इकडे आता 2 उरलेले आहेत, एक बैल आहे आणि एक सिंगल एक गोरा आहे. हे पहा क्वालिटी पहा.
35,000 आएंगे जाते
रे.
35 नहीं बोला मैंने. हे बावले बावले बाटा बाटा लेन देना छोड़ा और डाला भर के बोल देना. डाला डाला बोल रहा बोल बोलता मैं मांग रहा मैं मांग रहा था
सांग हिसाबशीर.
हिसाब से कुछ सांग नेमका बोल, नेम
हिसाबशीर तुमको 28 बोले. 2 हल्का बंदा जोर जोर बोलो, सबसे हल्का नहीं.
17,000 का देता कितने का लेन देने का बोल रहा?
ऐसा मत मांगो. 27 का बोला, तुम मत बोलो देने का.
और 25,000 दाम मत करू.
और तुम बहुत दूर से बोल रहे, नजीक का आगा, मैं बहुत नजीक आगा.
क्यों तू नजीक आगे बैठा क्या? बोल बोल तू.
27 का बोला, 26 का
18,000 का देने का लेने का बोल, लेन देने का बोल.
बोल दिया आप तुमको, बस तुम्हारी इच्छा, इसके ऊपर तुम्हारी इच्छा, लेने देने का ही बोला मैं.
ले ले 18,000 का तू रोंगा कितने का
18 का 20 का नहीं भाई, लेने को भी नहीं, ऐसा मत मांगो.
गलत मांग रहा है. बावळा झाली गोष्ट नाही.
मालच काय अरे मालच कट करी काय क्या करेगी पदार मादार मला पुन्हा ते नाही.
दुधात पाणी सपात तेवढंच टाकणं पडतं.
हा बघताय मित्रांनो, किती जात आले?
हे वासरू मागू राहिले 18-20, 18-20 हजारला मागू राहिले.
18,000ला. किती सांगितलं अल्ताफ शेठ आपण मग?
आपण फायनल 26,000 सांगितलं.
26,000 रुपये सांगितले आपण.
आता तो वासरू
आता ते मित्रांनो 26,000 रुपये सांगितले, 18,000ला मागितला गेलाय.
पावडर राहतात पावडर
कोणती काढायची
आमची गोष्ट दिवस
बोला बरं जितू भाऊ, काय तुमचं म्हणणं पटापट?
त्याचं म्हणाल 16-17च होतं, 18 करून दिले.
हा
आणि सर 19,000 रुपये देतो गोरा.
नाही, 19ला 20ला नाही
म्हणजे येतोय जबानची किंमत 20 ते 20 मारता.
बरं घ्यायचा तुम्हाला 25,000ला घेते का तुम्ही?
अरे तू बावड्या सारख्याच बोल. अरे नाही घेत, नाही घेत राजा.
धरा म्हणून इलाज नाही मग आता, नाही नाही औषध नाही मग 25,000ला, मग 27ला घ्या, चालले.
नेमकं सांग, एक नाहीच दे, दे 19,000. बावड्या सारखं नेमकं सांग.
नेमकंच आहे तुम्हाला हे, फक्त तुम्हाला 2,000 नाही, मी जास्त किंमतच नाही सांगत भाऊ.
ठेपा बोलतो तू ना काय तुझ्या नरका उसका केवढा कर रहा किसको बोलता डाल दे मार किस इतने का लेता होगा बस क्या दम था उसमें.
हेच बोला मैं नहीं, बस बोल
इतना ऊपर कर सकता आदमी को उसका करें तो
लेने को तो नहीं, सिर्फ 500 बचन दो तुम्हारे को टेपा दिले बस. हा नहीं बोलो तो
एक लोक काय करतात, ऐकता आपल्या बाजूला लागले टाकून देतात. ओपनचा तोच पण सारा है.
बस बोल दिए आप.
आएंगे भी तेरे पास बोलने दे मध्ये 22,000 का ले जा मारता.
लो अरे मैं क्या बोल खरीदती मैं क्या बोल रहा, खरीदती नहीं है, डायरेक्ट से बोलो बोला तू, ऐसा मत बोलो.
अरे नहीं डायरेक्ट नहीं का विषय फिर वो 22,000 तेरी ध्यान, तेरी ध्यान, तेरी ध्यान नहीं गरीब छोकरा है.
तुम्हारे को बोल दिए ले, बोल दिए बोलने का नहीं, सिर्फ कपड़ा बच रहा, कुछ नहीं है मेरे को, सिर्फ कपड़ा बच रहा है, यस नो बोलो. मैंने बोले ले वहां होएगा, नहीं तो नहीं होएगा.
नहीं 23,000 का होता ना,
नहीं 23 का 24 का नहीं देता. तुम बोल रख रहे क्या सिर्फ? हाँ बोल रहे क्या?
25,000 का क्या?
हाँ बोल रहा, हाँ 25 हाँ चलेगा, भरोसा है तुम्हारे.
25,000 क्या? बाकी पैसे अगले साल क्या?
तुम रहे बात अगले साल क्या 2 साल में भी मैं क्या बोल रहा, तुम रहे बात 2 साल में पैसे दे
अरे नगदी पैसे गणले मोकला हो. नगदी पैसे कट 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 मोजले मोकला हो जा.
मारू क्या ताप?
मारते था 23,000 का 23,500 का होता ना तो दे
बोले ले मैंने तुमको 25,000 का ताप मारू क्या? नहीं वैसा मत बोलो, साड़ी चोरी मत करो.
मार 24,000 का.
मारा.
25,000.
दिलं का अल्ताफ शेठ? कसा आला व्यवहार?
फक्त 24,000ला दिलेला आहे.
फक्त 24,000ला. कोण आहे घेणार?
धर भाऊ.
या इकडे या.
ए, घेणार आहे कुठे?
नाव काय दादा आपलं?
सचिन राजू जाधव.
सचिन राजू जाधव. राहणार कुठले आपण?
शेंदोरनी.
बरोबर. कसा केला व्यवहार आपण?
फक्त 24,000.
फक्त 24,000ला व्यवहार केलेला आपण.
कॅश कॅश पैसे
कॅश व्यवहार एकदम. बरोबर. मित्रांनो, 24,000ला व्यवहार केले अल्ताफ शेठ यांनी. एक नंबर व्यवहार झालेला आहे.
तुम्हाला 2,000.
सचिन यांनी घेतलेला आहे.
चटकन बरं, चटकन.
पण दिले का पप्पू दादा? कसा केला व्यवहार?
हे बघा, हे वासर दिले आपण. खेडी केडगावचे बबलू पहलवान आहे ना?
हा हा
हो, त्यांच्या मामांना दिले.
त्यांना मामांना दिले आहे.
हो.
बरोबर. कसा केला व्यवहार आहे?
हे हे वासर दिले आपण 61,000ला दिले दादा.
61,000ला.
दोन दोन दाती आहे. बघा.
दोन दोन दाती आहे मित्रांनो. व्यवहार चांगला केला आहे एकदम.
हो हो दोन दोन दाती वासर आहे दादा.
रोख व्यवहार केलाय का?
हा, रोखचोक आहे.
रोखचोक व्यवहार केला मित्रांनो.
हो. खेडी खेडगावचे बबलू पहलवान.
बरोबर. खेडी केडगावचे बबलू पैलवान यांनी घेतलेले आहेत.
हो हो हो, जवाहरलाल बापूचा मुलगा आहे.
बरोबर.
हो, त्यांना दिले ते.
मित्रांनो, गोऱ्यांचा व्यवहार चांगला झालेला आहे. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण गोऱ्यांची. दोन दोन दात होते, गॅरंटीचे होते पूर्ण, काही टेन्शन नाही. गाड्याला चालू आहे गाड्याला?
दोन दोन दात आहे दादा. हो, गाड्याला चालू आहे ना, चालू आहे.
गाड्याला चालू आहे ना? बरोबर.
हो, नमस्कार दादा.
नमस्कार. कसा केला गोऱ्याचा व्यवहार?
दादा, हे वासरू दिलं आपण 25,000ला दिलंय.
हा, 25,000ला दिलाय आपण.
हा, नाव सांगा दादा.
नाव काय आपल्याला? गजानन वसंत बडगुजर. राहणार कुठले आपण? असं आहे का? कसा झाला व्यवहार आपण हा?
दादा, 25,000ला दिलाय.
25,000ला रोखटोक.
रोखटोक यार.
बरोबर. मित्रांनो, 25,000ला व्यवहार केलेला आहे.
हो,
एक नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पप्पू दादा यांनी खरेदी करून दिलेला आहे मित्रांनो. एक नंबर व्यवहार केलाय. पप्पू दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
पप्पू दादा वडजी, 8600649872.
किती आणले होते आपण आज?
दादा, आपले 9 वासर आणले होते.
बरोबर.
हा शेवटचं वासर होतं, यांना दिलंय.
हा पण दिला गेला आता.
हो हो.
बरोबर. मित्रांनो, शेवटला होता, यांचा व्यवहार झालेला आहे. एका नंबर व्यवहार केलेला आहे.